भारतामध्ये अनेक जाती, धर्म आणि पंथांचे लोक राहतात. त्यामुळे आपल्या देशात नेहमीच विविध सण साजरे केले जातात. मुख्य म्हणजे आपल्या देशात आणि धर्मात आपण तर विविध सण साजरे करतो, मात्र सोबतच आपल्या पशुपक्ष्यांसाठी आणि इतर प्राणी पाळीव प्राण्यांसाठी देखील आपण सण साजरे करतो आणि ही आपली परंपरा आहे. हिंदू धर्मात श्रावण महिन्याला विशेष महत्त्व आहे, कारण की हा महिना म्हणजे सणांचा राजा होय. अतिशय पवित्र महिना म्हणून श्रावणाला ओळखले जाते आणि श्रावणातील महत्त्वाचा आणि शेवटचा सण म्हणून पोळा ओळखला जातो. संपूर्ण देशभरात विविध नावांनी पोळा साजरा केला जातो. महाराष्ट्रात सण बैलपोळा नावाने साजरा केला जातो. आपला देश कृषीप्रधान असून शेतकरी हा आपल्या देशाचा अतिशय महत्त्वाचा भाग आहे. सर्व शेतकऱ्यांचा जीवाभावाचा मित्र म्हणून बैलाला ओळखले जाते. याच बैलामुळे शेतकऱ्याला शेतातील पीक पिकवण्यासाठी मोठी मदत होते. त्यामुळे या दिवशी महाराष्ट्रात बैलांप्रती कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी बैलपोळा साजरा करण्याची पद्धत आहे. बैल म्हणजे शेतकऱ्यांचे मित्र. त्याच्या जीवावर शेतकरी शेत नांगरतो, जमिनीतून धान्य पिकवतो. शेतकऱ्याप्रमाणे बैलही शेतात रात्रंदिवस राबतात, कष्ट करतात. त्यांना या दिवशी आराम दिला जातो. हा सण प्रामुख्याने गावात आणि खेड्यांमध्ये मोठ्या उत्साहात साजरा होतो किंवा अशा सर्वच ठिकाणी जिथे शेतकरी आणि बैल असतात. मात्र बहुत करून पोळ्याची धूम खेडेगावातच जास्त आपल्याला बघायला मिळते. आपल्या देशात शेतीला पूरक व्यवसाय म्हणून पशुपालन या व्यवसायाकडे पण ब बघितलं जातं. याच व्यवसायाचा भाग म्हणजे बैल पाळणे. याच बैलामुळे शेतकऱ्याला शेताची कामे करणे अतिशय सोपे होते. त्यामुळे वर्षाचा एक दिवस तरी त्याची या कष्टदायक कामापासून सुटका व्हावी आणि त्याची वर्षभर केलेल्या कामाबद्दल कृतज्ञता व्यक्त केली जाते, यासाठी बैलपोळा साजरा केला जातो. आणि हो, बैलांना जेवणासाठी या दिवशी पुरणपोळी करत नैवेद्य दाखवला जातो. प्रत्येक शेतकरी आपल्या शेतकरी बैलांचा साजशृंगार करतात, त्यांची मिरवणूक काढतात. घरातील स्त्रिया बैलांचे औक्षण करतात. या दिवशी प्रत्येक घराला आंब्याच्या पानाचं तोरण बांधलं जातं. गावातल्या सर्व बैलजोड्या वाजंत्री, सनई, ढोल, ताशे वाजवत एकत्र आणल्या जातात. अनेक गावांमध्ये पोळ्याला शर्यतीचे आयोजन पण करतात. तुम्ही माझा मागचा व्हिडिओ बघू शकता, यामध्ये खूप सारे डिटेल इन्फॉर्मेशन दिलेली आहे. तर तुम्हाला बैलपोळा सणाच्या खूप खूप शुभेच्छा आणि very gratitude to all our animals, they are helping day to day life. So thank you so much for watching this video. Thank you, lots love.